आता एक धक्कादायक बातमी समोर येते. मुंबई पोलीस चालक भरती लेखी परीक्षेत कॉपी झाली. रायगड मिलिटरी स्कूलच्या परीक्षा केंद्रावर उमेदवार कॉपी करताना पकडला गेलाय. महिला पर्यवेक्षकाला संशय आल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. मुंबई पोलीस चालक भरती लेखी परीक्षेत कॉपी करताना एकाला पकडलाय. ओशिवरा पोलीस ठाणे हद्दीतील रायगड मिलिटरी स्कूलच्या परीक्षा केंद्रावर उमेदवार कॉपी करताना पकडला गेलाय. महिला पर्यवेक्षकाला संशय आल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. तर पोलीस चालक भरती लेखी परीक्षेत ही कॉपी करण्यात आली आहे. महिला पर्यवेक्षकाला संशय आल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. मुंबई पोलीस चालक भरती लेखी परीक्षेच्या वेळी हा विद्यार्थी कॉपी करताना आढळून आलाय. रायगड मिलिटरी स्कूलच्या आवारात ही परीक्षा होत होती. महिला पर्यवेक्षकाला संशय आला आणि त्यानंतर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलीस चालक भरती लेखी परीक्षेत कॉपी करताना हा विद्यार्थी आढळून आलाय. तर या विद्यार्थ्याच्या कानात श्रवणयंत्र सापडलं. यामध्ये आता मोठं रॅकेट असण्याची शक्यता देखील पोलिसांनी वर्तवली आहे. त्यामुळे यापुढील कारवाई कशा पद्धतीने होणार हे पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती देते आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, पोलीस चालक भरती लेखी परीक्षेत कॉपी करताना तरुणाला पकडलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, आज आपण जर पाहिलं तर आज आणि उद्या अशा 2 दिवशी पोलीस भरतीची लेखी परीक्षा जी आहे ती घेण्यात येते आहे आणि खरं तर प्रलंबित पोलीस भरती आहे ही आणि 17,000हून अधिक पदांसाठी ही पोलीस भरती होते आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर चालक भरतीसाठी लेखी परीक्षा होणार होती, झालेली आहे आणि या भरती दरम्यान ओशिवरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक मोठी माहिती जी आहे ती समोर येते आहे. रायगड मिलिटरी स्कूलच्या परीक्षा केंद्रावर उमेदवार कॉपी करताना पकडलेला आहे. महिला पर्यवेक्षकाला संशय आल्याने ही कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार उमेदवार हा वॉशरूमला जाऊन आल्यानंतर सारखा कानाला हात लावत होता अशी माहिती मिळते आहे आणि यात मोठं रॅकेट असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते आहे. मात्र आपण जर पाहिलं तर कुठेतरी ओशिवरा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोहन पाटील जे आहेत ते माहिती देखील दडपण्याचा प्रयत्न करतायत का असा सवाल देखील सध्या उपस्थित होतोय.
नक्कीच, त्यामुळे या सर्व संदर्भात मोठा रॅकेट असण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.